नमस्कार, मी प्रितेश स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सर्वजण लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहोत. सहावा हप्ता कधी येणार आणि तो हप्ता 1500 रुपयाचा असणार की 2100 रुपयाचा असणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा आणि लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि नवीन सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे चालू आहे. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये काँग्रेसचे आमदार आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब यांनी सरकारला म्हणजेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले. महायुतीने दिलेल्या वचनाप्रमाणे या योजनेचा सहावा हप्ता कधी अकाउंटला जमा होणार? सर्व लाडक्या बहिणी ह्या 2100 रुपयाची वाट पाहत आहेत. त्यावर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणाले की लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे आणि हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर सर्व लाडक्या बहिणींना सरसकट सहावा हप्ता या योजनेचा अकाउंटमध्ये जमा होणार आहे. याचा अर्थ हिवाळी अधिवेशन हे 21 तारखेला संपणार आहे, 21 डिसेंबरला संपणार आहे. म्हणजेच 22 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, 22 डिसेंबरच्या पुढे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पुढील सहावा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही दिलेले जे वचन होते निवडणुकीपूर्वीचे, ते वचन आम्ही पूर्ण करणार आहोत, दिलेले सर्व वचन आम्ही पूर्ण करणार आहोत. त्यावर विजय वडेट्टीवार साहेबांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले की महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख आहे की लाडक्या बहिणींना पुढील हप्ता हा 2100 रुपयाचा देणार. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की 1500 रुपयाचा हप्ता द्यायचा की 2100 रुपयाचा हप्ता द्यायचा, यावरती विचार विनिमय चालू आहे. पण सहावा हप्ता लवकरच हा 22 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की लाडकी बहीण योजनेसाठी गव्हर्नमेंटने या पुढील आर्थिक वर्षामध्ये 1400 कोटी रुपये राखीव ठेवलेले आहेत. म्हणजे 1400 कोटी रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्ही ही न्यूज पाहू शकता, साम टीव्हीवरती दाखवली होती आणि अजून 2 ते 3 न्यूज चॅनलवरती दाखवण्यात आलेली होती की अधिवेशन संपल्यानंतर म्हणजेच 22 डिसेंबर पासून लाडक्या बहीण योजनेचा पुढील हप्ता हा चालू व्हायला सुरुवात होणार आहे. आणि Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब सुद्धा म्हणाले की लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे आणि निरंतर या योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आम्ही जे वचन दिलं होतं ते वचन आम्ही पाळणार आहोत.
असे एकनाथ शिंदे साहेब म्हणाले. नंतर आदरणीय Maharashtra चे चाणक्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की जे चालू असलेले हिवाळी अधिवेशन आहे ते संपल्यानंतर लाडक्या बहिणींना पैसे भेटणार. हे अधिवेशन 21 डिसेंबरला संपणार आहे, म्हणजेच 22 डिसेंबर पासून पैसे यायला सुरुवात होणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या भाषणात महायुतीला मिळालेल्या विजयासाठी मतदारांचे, लाडक्या बहिणींचे, मित्रपक्षांचे तसेच कार्यकर्त्यांचे आभार मानले. नवीन सरकार आल्यानंतर विधानसभेतील हे माझं पहिलंच भाषण आहे, म्हणून मी या विधानसभेतील सर्व सदस्यांचा आणि Maharashtra तील 14 कोटी जनतेचा आभार मानतो. त्यांनी आम्हाला म्हणजेच महायुतीला घवघवीत असे यश दिलं. 237 आमदार सत्ता पक्षाच्या बाजूने निवडून आले असं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले. तसेच पंतप्रधान मोदी साहेब यांनी दिलेली घोषणा म्हणजेच एक है तो सेफ है या घोषणेला हा विजय म्हणजेच जनतेने दिलेला प्रतिसाद आहे असे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले. त्यानंतर लाडकी बहीण योजनेबाबत कोणतीही शंका ठेवू नका आणि कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे. फक्त पुढील हप्ता 1500 द्यावा की 2100 द्यावा यावरती विचार विनिमय चालू आहे. पुढे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की आज या सभागृहाला मी आश्वस्त करू इच्छितो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी आश्वासनं आम्ही दिली आहेत, ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्यातील एकही योजना आम्ही बंद पडू देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवरती प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यात आम्ही जमा करत आहोत आणि त्या काहीच बदल त्यात नाही आहेत असं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले. नंतर देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की मी स्पष्ट करू इच्छितो की लाडकी बहीण योजनेसाठी कोणतेही नवीन निकष नाहीत. आता तर सगळ्यांच्याच खात्यामध्ये आम्ही पैसे टाकत आहोत, पण प्रथमदर्शी लक्षात येत आहे की काहींनी 4-4 खाती उघडलेली आहेत. जसं समाजात काही चांगल्या प्रवृत्तीचे असतात तसेच काही वाईट प्रवृत्तीचेही लोक असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर तो जनतेचा पैसा योग्य प्रकारे वापरला गेला पाहिजे, ही तुमची आमची सर्वांचीच जबाबदारी आहे. कारण आम्हाला मागे कळलं की एक एक माणसांची 9-9 खाती सुद्धा ओपन केलेली आहेत. त्यामुळे त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं लाडका भाऊही म्हणू शकत नाही. बहिणींच्या पैशांवर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसला? म्हणजे एका पुरुष माणसाने सुद्धा लाडकी बहीण योजनेचे खाते उघडलेले होते. त्याच्यामुळे पुढील हप्ता येण्याच्या आधी अर्जाची छाननी केली जात आहे. ज्या पात्र महिला आहेत, ज्या योग्य महिला आहेत या योजनेसाठी, ज्या योजनेच्या निकषात बसत आहेत, त्यांच्या अकाउंटला सरसकट पैसे जमा होणार आहेत. त्यांना कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीये. आणि या योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तुम्ही येथील हे न्यूज लोकसत्तावरील पाहू शकता. याचा अर्थ असा आहे की ही योजना चालूच राहणार आहे आणि पुढील हप्ता हा 22 डिसेंबरच्या पुढे प्रत्येक पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.